नमस्कार, नाव सांगा.
अंजली आर्वीकर.
आपलं काय आहेत प्रोडक्ट्स नेमकं?
माझे सगळे हर्बल हँडमेड स्किन केअर आणि हेअर केअर प्रॉडक्ट्स आहेत. हँडमेड सोप्स आहेत त्याच्यामध्ये.
तुम्ही कुठे बनवताय सगळं?
आहे आपलं नऱ्हेला आहे, नऱ्हे इंडस्ट्रियल युनिटमध्ये. माझ्या प्रॉडक्टची स्पेशालिटी ही आहे की माझ्या मुलीने सुरुवात केली होती. माझी मुलगी स्पेशल चाइल्ड आहे, हँडिकॅप आहे, पण तिने हॉबी म्हणून हँडमेड सोप शिकली होती आणि तिच्यासोबत बरीचशी आत आतापर्यंत जवळजवळ पस्तीस ते चाळीस मुलं मुली त्यांच्या आया वगैरे शिकून गेलेले आहेत. काहींनी स्वतःचा व्यवसाय सुरू केला आहे आणि काही आपल्यासोबत काम करतात. म्हणजे काही फिजिकली चॅलेंज आहेत, काही पार्शली ब्लाइंड आहेत किंवा काही ब्लाइंड आहेत ते रिसेलिंगचं काम करतात आणि इन्कम सोर्स त्यांचा जनरेट व्हायला मदत होते.
नेमकं सुरुवात कधी केली होती याची? किती वर्ष झालं किंवा
याची सुरुवात तिने दोन हजार सोळा साली केली होती. त्यावेळी तिला इथे औंधला बालकल्याण संस्था आहे, तिथे स्पेशली मुलांसाठी, स्पेशली एबल्ड मुलांसाठी करिअर अपॉर्च्युनिटीजमध्ये तिला हे कळालं होतं, साबण हा प्रकार, हँडमेड सोप्स. नंतर तिने खादी ग्रामोद्योगचा कोर्स केला होता नाशिकला. त्याच्यानंतर मग सुरुवात केली. दोन हजार अठराला आपण तिच्या नावे संस्था रजिस्टर केली होती, अंकिता क्रिएशन्स म्हणून.
तुम्ही आज हे कसं करता, मार्केटिंग वगैरे कसं करता?
याचा सुरुवातीला तर जे हँडिकॅप मुलांचे एक्झिबिशन्स असायचे तिथून माउथ पब्लिसिटी आणि आता सोशल मीडियावर आहे आणि काही बिझनेस ग्रुप आहेत, म्हणजे ऑनलाईन माउथ.
लोकांचा रिस्पॉन्स कसा मिळतो तुम्हाला?
खूप छान रिस्पॉन्स आहे. आपले आता जवळजवळ भारतभर आपले कस्टमर आहेत. म्हणजे नैनितालपर्यंत माझे कस्टमर आहेत, नैनिताल खाली त्रिशूर आणि इकडे बेंगलोर, गुजरात वगैरे सगळीकडे, शिलाँगपर्यंत कस्टमर आहेत आपले.
चालतंय. आता तुम्ही आज महिला दिनाच्या माध्यमातून अ, महिलांना काय संदेश द्याल किंवा काय सांगाल?
कसं असतं, महिला, प्रत्येक महिला जी असते ती वेगवेगळ्या परिस्थितीतून जात असते. घरातून सांभाळायचं, पुन्हा सगळ्या परिस्थिती सांभाळून कधी बाहेर पडायला वेळ असतो, कधी नसतो, कधी सपोर्ट असतो, कधी नसतो. पण ह्याच्यामध्ये प्रत्येकीने काम करत राहिलं पाहिजे, पुढे जात राहिलं पाहिजे. कधीतरी थकलो, थोडा वेळ तुम्ही थांबा, थोडी विश्रांती घ्या आणि पुढे जा. पण थांबा म्हणजे फुल स्टॉप नको, फक्त थोडी विश्रांती घ्यायची आणि पुढे. इथून सुरुवात केली तर हा हेअर ग्रोथ स्प्रे आहे. याच्यामध्ये सगळ्या वेगवेगळ्या वनस्पतींचे अर्क आहेत, ज्याच्यामुळे आता खूपदा केसांना तेल लावायला वेळ नसतो किंवा कंटाळा येतो हल्ली, तर फक्त स्प्रे करायचा आणि झालं. काही आता हे शिकाकाई शॅम्पू आहे, ह्याच्यामध्ये कुठलंही आपण आर्टिफिशियल हे घातलेलं नाही आहे. ह्याच्यामध्ये शिकाकाईचा काढा, सगळं शिकाकाई, ब्राह्मी, रिठा वगैरे सगळा काढा करून याचं ते श शॅम्पू तयार केलेला आहे. डॅन्ड्रफ कमी होण्यासाठी किंवा केस चांगले राहण्यासाठी आहे. ओनियन ऑइल आहे आपलं, हे जे आहे ते आपले हा फास्ट सेलिंग प्रॉडक्ट आहेत. ओनियन ऑइलमध्ये कांदा, कढीपत्ता वगैरे असं सगळं मिसळून केलेलं आहे. तर ज्यांचे केस विरळ झालेले आहेत त्यांना हेअर रिग्रोथ आहे, शंभर टक्क्याचे रिझल्ट आहेत नॅचरल. ज्यांच्या केस लवकर पांढरे व्हायला सुरुवात होते त्यांचे केसही रि पुन्हा ग्रॅ अँटी ग्रेईंग आहे.
पांढरे केस काळे व्हायला हळूहळू रेग्युलर वापराने मदत होते. नंतर जसं हा साबण आहे, हा तुरटी, भीमसेनी कापूर, कडुलिंबाची पावडर यांनी तयार केलेला आहे. वेगवेगळ्या शरीरातल्या जे हे असतात, स्किनचे वेगवेगळे विकार असतात, ते सुद्धा कमी होतात. घामाचा वास येणं आणि एरवीसुद्धा रिफ्रेशिंग. हा आपला अमेरिकेत पण रेग्युलरली जातो, याचा कस्टमर आहे. जे नंतर हा चारकोल सोप आहे, चारकोल घातलेला आहे. याच्यामध्ये हा केसर वापरून केलेला सोप आहे, याच्यात दिसेल तुम्हाला केसर ॲक्च्युली टाकलेला आहे. असेच हे बरेचसे प्रॉडक्ट आहेत वेगवेगळे. जसे हल्दी चंदनचा फेस वॉश आहे, याच्यामध्ये आंबे, हळद, चंदनचा काढा करून आणि हळदीचं तेल आहे याच्यामध्ये. तर ते बाकीचे सगळे हे लिप बाम लिपस्टिक आहे, लिप बाम आहे हा पण याच्यामध्ये गाईचं तूप, बदाम तेल, शिया बटर वगैरे यांनी तयार केलेलं आहे. लिपस्टिक्स आहेत. तर लिपस्टिक आपल्याकडे जनरली असं होतं की रोज वापरल्या जात नाही किंवा मोठे असतील तर ते हे होतात, केवढं वापरल्या जात नाही आणि कॉस्मेटिक्स खूप जास्त दिवस ठेवल्या जात नाही. तर आपण हे मिनी लिपस्टिक्स आणलेले आहेत. म्हणजे तुम्ही असे बारा शेड्स आपण वेगवेगळ्या याच्यामध्ये तयार करून देतो आम्ही. बारा शेड्स मिळू शकतात किंवा सिंगल पण घेऊ शकता. तर असं मिनी लिपस्टिक आहे किंवा हा कॉम्बो पॅक मग लेडीजना खूप आवडतो पर्समध्ये ठेवण्यासाठी. लिपस्टिक आणि लिप बाम दोन्हीचा असा पॅक आहे डब्बीमध्ये. आणि आजकाल कसं होतं की बाराही महिने तुम्ही पाहता कधी उष्णतेमुळे, उन्हामुळे ओठ कोरडे पडतात किंवा हिवाळ्यात ओठ फाटतात. या सगळ्यांसाठी आणि सगळे किड्स सेफ आहेत. छोट्या मुलांना तुम्ही बिनधास्त वापरू शकता. म्हणजे बाहेरचं लिपस्टिक आपण छोट्या मुला केमिकल नाही आहेत कोणत्याच प्रॉडक्टमध्ये, तुम्हाला कुठलेही हार्मफुल केमिकल्स मिळणार नाहीत.
म्हणजे केमिकल अजिबात नाही.
आता हे आता केसरचा जेल आहे, याच्यामध्ये केसर टाकलेला आहे आणि याचासुद्धा गोरेपणा असेल किंवा बऱ्याचशा याचा फायदा आहे जेलचा. उन्हाचा इफेक्ट कमी होतो. तो रोज जेल आहे, त्याच्यामध्ये रोज वॉटर आणि ब गुलाबाचं तेलापासून तयार केलेलं आहे रोज जेल. तसंच हे अँटी पिगमेंटेशन जेल आहे, त्याच्यामध्ये मंजिष्ठा, अनंतमूळ, सारिवा वगैरे असे ज्येष्ठमध असे आयुर्वेदिक घटक द्रव्य आहेत की जे तुमच्या त्वचेला उजाळा देतात आणि वांग वगैरेचं आणि एक हजार एक टक्के ह्याचे रिझल्ट्स आहेत. म्हणजे लोकांना अगदी काहींना तीन ते चार दिवसामध्ये फरक जाणवलेला आहे. हे सगळे असे जवळजवळ अडीचशे आपले प्रॉडक्ट्स आहेत. इथे काही सॅम्पल दाखवायला आणलेले आहेत, बाकी आपले बरेच आहेत. आणि हा ही मुलगी आहे माझी अंकिता, ती नॅशनल स्विमर आहे, फॅशन शोमध्ये वगैरे पण बघितलं आहे. बरेचसे वेगवेगळ्या मुलांचे वर्कशॉप्स तिने घेतलेले आहेत.